नमस्कार, मी गोधड महर्षी राजारामबापू कदम औद्योगिक प्रशिक्षण संस्था परभणी येथे स्विंग टेक्नॉलॉजी या ट्रेडला शिल्पनिदेशक म्हणून कार्यरत आहे. हा एक वर्षाचा कोर्स आहे आणि महिलांसाठी हा कोर्स खूप उपल उपल काय म्हणते लाभदायक आहे. अ, हा कोर्स यामध्ये तुम्हाला पूर्ण एम्ब्रॉयडरी, पेंटिंग, त्यानंतर बांधणीचे प्रकार, जेंट्स गार्मेंट, लेडीज गार्मेंट आणि चिल्ड्रन गार्मेंट हे सर्व काही शिकायला मिळेल. त्यानंतर आता सध्या जे लेटेस्ट वन पीस, घागरा वगैरेचे जे पॅटर्न्स चालू आहेत, नऊवारी आहे, असं सुद्धा आम्ही इथे शिकवतो विद्यार्थ्यांना. आणि हा कोर्स विद्यार्थ्यांना स्वावलंबी तर करतोच, परंतु ते अजून चार लोकांना रोजगार सुद्धा निर्माण करून देऊ शकतात. आणि ह्या कोर्सचे फायदे असे आहे की तुम्हाला गव्हर्नमेंट सर्व्हिसला सुद्धा लागता येतं, जसे की समाज कल्याण आहे, आरोग्य विभाग आहे, त्यानंतर रेल्वे खाते आहे, एस टी महामंडळ आहे, अ, त्यानंतर ऑर्डिनन्स फॅक्टरी जी मिलिटरीच्या लोकांसाठी, मिलिटरीच्या जे सैनिक आहे त्यांच्यासाठी जे कपडे वगैरे बनवले जातात त्यासाठी आहे, तिथे सुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंट जॉब लागू शकतो. टेलर टेक्निशियन म्हणून अशी जागा असते, पोस्ट असते, त्या पोस्टला इथले विद्यार्थी लागतात. आणि आम्ही शंभर टक्के तुम्हाला अप्रेंटिसची पण हमी देतो. आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला जर स्वतःचा बिझनेस करायचा असेल तर तुम्हाला यावर लोनसुद्धा मिळतं. त्या लोनवर महिलांसाठी पस्तीस टक्के सबसिडी आहे आणि मुलांना पंधरा टक्के सबसिडी आहे, जेणेकरून तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करून स्वावलंबी होऊ शकता आणि चार जणांना व्यवसाय सुद्धा उपलब्ध करून देऊ शकता. तर मी सर्वांना आव्हान लवकरात लवकर आपला अर्ज निश्चित करावा आणि I T आयला ॲडमिशन्स घ्यावेत. अजून एक जास्तीच्या माहितीसाठी तुम्ही अ, संस्थेत येऊनही संपर्क करू शकता. दहावी पास किंवा नापास असं सुद्धा, दहावी पास किंवा नापास हा क्रायटेरिया आहे ॲडमिशनसाठी, की तुम्ही आजच आपला अर्ज नि- भरून निश्चित करा आणि गव्हर्नमेंट I T I Parbhani येथे तुम्ही व्हिजिट करून.
नमस्कार, आप देख रहे हैं आपका अपना चैनल मेरा महाराष्ट्र लाइव, फटाफट खबरें। हमारा संकल्प है जनता के हर मुद्दे को प्रमुखता से उठाना. इस मुहिम में हमें आपके समर्थन की जरूरत है. देखते रहिए मेरा महाराष्ट्र लाइव और हमारे हाथ मजबूत कीजिए. हमारी टीम: मुख्य संपादक मिर्जा इद्रीस बेग, एडिटर मिर्जा सैफ बेग, उप संपादक तारिक खान, कार्यकारी अध्यक्ष सचिन यादव. मेरा महाराष्ट्र लाइव को सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें और अपने विचार कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं. देखते रहिए मेरा महाराष्ट्र लाइव. धन्यवाद.